बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी सोलापुरात बंजारा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला.
बंजारा समाजाला अनुसूचित जमाती अर्थात एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सोलापूर शहरात मंगळवारी बंजारा समाजानं भव्य मोर्चा काढला. नेहरू नगर येथील जय सेवालाल चौकापासून नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या पदयात्रेत जिल्ह्यातील बंजारा बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देऊन त्यांनी शासनाकडे आरक्षणाची मागणी केली. या मोर्चात मोठ्या संख्येनं बंजारा समाज बांधव सहभागी झाले होते. अनेक जण बैलगाडी घेऊन मोर्चात आले होते. यावेळी बंजारा समाज बांधवांनी हातात एकच मिशन एसटी आरक्षण असे बॅनर घेऊन घोषणाबाजी करत सहभाग नोंदवला. हलग्यांच्या कडकडाटात मोर्चा मार्गस्थ झाला. यावेळी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. दरम्यान माजी नगरसेविका शैलजा राठोड यांनी बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोर्चात सहभाग घेतला. बंजारा समाजाला अनेक वर्षापासून अनुसूचित जमाती एसटी आरक्षणाचा दर्जा मिळालेला नाही. त्यामुळे समाजाला शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, असं मोर्चेकरांनी सांगितलं. अनेक राज्यांमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही हा निर्णय घ्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या मोर्चात सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधून समाजाचे प्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. त्यांनी शांततेच्या मार्गाने आपला निर्धार व्यक्त केला. सरकारनं या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन बंजारा समाजाच्या आरक्षणाची मागणी तात्काळ मान्य करावी अशी अपेक्षा मोर्चातील प्रमुख नेत्यांनी व्यक्त केली. हा लढा भविष्यातही सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
मी माजी नगरसेविका शैलजा राठोड. आज आमच्या सोलापूर जिल्ह्यातून एसटी आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणे आमचा मोर्चा निघालेला आहे आणि एसटी आरक्षण शिवाय आमचे राहणार नाही, गप्प बसणार नाही. सरकारला लगेच आवाहन करते की आमचं आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे.
जय गोर, जय सेवालाल. मी अश्विनी रवींद्र राठोड. आज बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे एसटी आरक्षण मिळण्यासाठी आमचा पूर्ण सोलापूर जिल्ह्याचा धडक मोर्चा जिल्हाधिकारी येथे निघालेला आहे. मी समस्त बंजारांना अभिनंदन करते की एका आवाजात सगळे इथे बंजारा समाज गोळा झालेला आहे. शासनाला मी विनंती करते, आमचा हक्क आहे, तो हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे.
आज आमचं उद्देश होतं की जो काही दिवसापूर्वी जे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात आलं, त्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये आमचा जो समाज आहे तो STमध्ये आहे, तो ST आरक्षण आम्हाला मिळावं यासाठी या मोर्चेचं आयोजन करण्यात आलं होतं. आमचं सरकार असेपर्यंत किंवा आम्ही असेपर्यंत कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही किंवा होऊ देणार नाही आपण असं म्हणता. तर आमच्या समाजाच्या वतीनं आमची मागणी आहे की जो तुम्ही हैदराबाद गॅजेटियर एका समाजाला न्याय देण्यासाठी लागू केला आहे, त्याच समाजामध्ये बंजारा समाज STमध्ये आहे, तर आम्हाला तो ST आरक्षण द्यावा.
सोलापूर जिल्हा शहर व ग्रामीणच्या वतीनं बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये सामील करण्यासाठी मोर्चा काढलेला आहे. ही मागणी आमची बऱ्याच वर्षापासून आहे, पण ह्या आता मराठा समाजाला जो हैदराबाद गॅजेट लागू करून जो अध्यादेश काढण्यात आलेला आहे, त्या गॅजेटमध्ये आम्ही ऑलरेडी नमूद आहे की 5-6 जिल्ह्यातली आणि 1,32,000 त्याप्रमाणच्या नोंदी आहेत, त्यानुसार आम्हाला पण ते आरक्षण लागू करावं यासाठी हा मोर्चा काढला.
मुख्यतः ही मागणी आमची 1990 पासून आहे. आमचे दैवत स्वर्गीय रामराव महाराज यांनी दिल्लीमध्ये सुद्धा उपोषण केलं होतं या बाबतीत, आणि या बाबतीत 4 ते 5 जे आयोग आहेत त्या आयोगाने बंजारा समाजाला STमध्ये आरक्षण द्यावं अशी शिफारस दिलेली आहे. म्हणजे CPN bearer असतील किंवा सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश लोकूर साहेब असतील आणि अशा वेगवेगळ्या इदाते साहेबांचा असं अशा वेगवेगळ्या आयोगानं बंजारा समाज हा मूळ STमधला आहे अशी शिफारस शासनाकडे दिलेली आहे आणि त्या शिफारशीचं अंमलबजावणी व्हावं या दृष्टीनं आज आम्ही या सोलापूर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
तिथं एकच मागणी आहे, हैदराबाद गॅजेट जे लागू केलं आहे ते आम्हाला आमचे पारंपरिक जुनीच मागणी आहे आमच्या 30 ते 40 वर्षापासून. पण हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर जर हैदराबाद गॅजेट लागू केला तर आपोआप आम्ही ST मध्ये आरक्षण आम्हाला मिळण्यास काही अडचण नाही. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतो की आम्हाला लवकरच आमच्या हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर बंजाराचं ST मध्ये आरक्षणाचं GR लवकर तात्काळ करण्यात यावा, हीच विनंती आहे आम्हाला. बंजारा समाज बांधव हा शांतता प्रिय आहे, पण एकदा खवळला तर तो कोणाला ऐकत नाही. त्यामुळे आम्हाला आमची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री साहेब आमच्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार करून लवकरात लवकर आमच्या बाबतीत GR काढतील आणि लवकरात लवकर आदेश निघेल असं आम्हाला वाटतंय महाराष्ट्र राज्य शासनात.
या आंदोलनात माजी महापौर अलका राठोड, शैलजा राठोड, मेनका राठोड, युवराज राठोड, भोजराज पवार, संतोष पवार, अश्विनी चव्हाण यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.